गावामध्ये ना एकमेव फक्त शिरपतरावच तेवढा आहे का त्याच्या बक्कळ पैसा आहे, सगळ्यात श्रीमंत तोच आहे. आता आहे ना त्याच्याकडून पैसे घेते, दुसरं तर काय कोणी देणार नाही उसने, त्याच्याकडूनच नेते आता जाते.
खाली बस.
शिरपतराव
या शांता,
बरं आहे का?
लय लांब येणं केला.
हा लांब येणं केलं म्हणजे असं केलं, आले थोडं काम घेऊन तुमच्याकडं.
काय अच्छा,
हम्म होईल का मग काम? होईल
कामकाज?
आता काम काच राहणार आहे शिरपतराव, होतं थोडं पैशाचंच काम होतं.
पैसे तर नाही गाडे बाई, आता पैसे ना सगळं बोल.
हा
तुला वैरण काढीने दाणे दुन्याने काही नाही बा, पैसे सोडून पैसे मलाच लई तंगी गेली, इतकी तंगी गेली का मीच जाम पडेल सध्या.
हम्म. अहो काय बोला त्या, एवढे सत्तर ऐंशी एकरचे मालक आहे तुम्ही, तुम्ही एवढे श्रीमंत माणसं. हा
ते म्हणायला आहे ते पोकाळ घर पोकाळ वासा वार जाता बसा बसा, बघ ती नाव आहे मोठी.
आमच्या गरीबाक पहा थोडस.
नाही, नाही, असले देतो ना मी कधी पण.
या बा, मला लई नव्हती गरज, मला एक फक्त वीस एक हजाराची गरज होती.
आ- अगं इकडं आता वीस रुपये नाही माझ्या खिशात सध्या, मलाच लय गरज गेली पैशाची. आता कसं आहे, सांगावं तर पांगत आता मा इतक्या अडचणी लागला गुळ थकले, बरं हे मजुरांचे पैसे द्यायचे थकले. मजुरांना मी महिना महिना आता पेमेंट करीत नाही.
अहो शिरपतराव जसं काय तुमच्याकडे दहा लाख रुपये मागितले असे बोलू राहिले तुम्ही.
असते तर मी दिलेच असते दररोज.
मग अहो काय पंधरा वीस हजाराचा तर प्रश्न आहे फक्त.
अरे पंधरा वीस हजार म्हणजे ते का काही तुका काही सोपं समजते का?
लय मोठ्या आशाने आले होते मी तुमच्याकडे.
नाही आशा ना ते ते कुणी आशा नाही देत. आता त्याला काय करते आता, विलाज नाही मा कसा सध्या. तू काय महाबळेश्वर राहू नको, तुला जिकडे भेटते ना तिकडे पाय.
लगेच दिले असते तुमचे, एखाद्या महिन्यात परत केले असते.
अगं तू मस्त आठ दिवसात दिसेल पण ते नाही ना मागं द्यायला आता.
बाया लय मोठ्या आशेने आले हो, म्हणले शिरपतराव आपलं काम करील म्हणजे करीलच. बरं जाऊ का मग? हा आता तुम्ही नाहीच म्हणते.
हा जाय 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 जाय. नाही आता आज तर मला ते तर नसलो कुण कोण देणार आहे सांग बरं तू.
बरं बरं जाऊ दे, जाते मग काय.
हा
लय मोठ्या आशेने आले होते हो.
नाही आता आता ते असे हा जाय.
हा जाऊ का मग?
काय माय असं नको धरू, जिकडे भेटेन तिकडे घेऊन टाक, महाबळेश्वर नको राहू असं.
हा बरं बरं. काय बाई त्या ठकीन त्यांना दिले असतील पैसे यांनी. हा आणि मी आले तर मला लगेच म्हणतो नाहीये. हं दुसरी का पाहून घे म्हणतो. काय माणूस आहे बाई. हं बरं पाहतेच आता आहे ना, मी बी थोडं डोकंच लाविते, मी एक आयडिया करते आता.
हॅलो.
हॅलो.
हा शिरपतराव, बरं आहे का?
हां, मजेत आहे एकदम.
अहो म्हणले, अहो तुम्हाला पार्टी द्यायची होती.
काची?
अहो काची काय विचारित्या, तुम्ही या तर खरी घरी, तुम्हाला पार्टी देते मी एक.
पर काय निमित्त आहे बुवा असं?
अहो सहज.
पार्टी म्हणून मी येईन ना.
हा ना.
हा, मला काय बड्डे बिड्डे का दवाला?
हा असंच समजा, बड्डेचीच पार्टी असंच समजा.
हा का?
हम्म.
काय खायला काय गोड आहे का चिकट आहे?
अं, अहो तुम्ही या तर खरी, तुमच्यासाठी आता काय सांगू काय करून ठेवलंय ते आल्यावर सांगते तुम्हाला.
हा, चि चिकट असेल बाबा, बघा शक्यतो तुला चिकट तुला माहिती आहे, मला आवडते.
हा तुम्हाला सुक सुक आवडत आहे ना, मग या ना मग.
हा, मग <laughs> बरं बरं, आलो आलो, येतो येतो.
हा हं, ठेवू का?
हा.
बरं बरं. बाई पार्टीचं म्हणले तर लगेच म्हणतो काची पार्टी. हं? या म्हणले तर लगेच येतोच म्हण, सुक सुक मटण करून ठेवू म्हण.
अजून तर काही नाही, काही गर्दी गुर्दी दिसना, काही नाही काही नाही.
आले का शिरपतराव?
हा, अजून तर काय कि- किती वाजता बड्डे?
बसा बसा. बड्डे काय आता लगेच थोड्या वेळाने सुरुवात करायची.
हा का?
हं.
पार्टीला कोणाला कोणाला बोलवलं?
आता खरं सांगू का तुम्हाला, मी आहे ना अख्खा गाव काही गोळा करीत नाही बसले बरं का. जे महत्वाचे माणसं आहे ना गावचे प्रतिष्ठित मोठे मोठे त्यांनाच बोलवेले फक्त.
हं.
आपले पोलीस पाटील नाही का भुजंगराव, त्यांना बोलवेले.
हा, भुजंगराव, हा.
अं, आणि अं, सरपंच
हा, ते सरपंच लय लय खाते ते.
आपलं घोटाळे.
ते लय खाते ते.
जाऊ द्या, खाऊ द्या हो. पार्टी म्हणजे कासाठी राहती, एन्जॉय करायसाठीच राहती, बरोबर का नाही? आणि ते दोघं जण आणि तुम्ही एक तिसरे.
आता तेवढा कि किती बड्डे?
हं?
किती बड्डे?
अं, आता मी आहे ना तुम्हाला सांगते, गेले पस्तीसच्या पुढं.
छत्तीस सव्वा.
हा
काय झालं, लय काय काय आलो येता येता आहे ना, म्हणलं तुला गिफ्ट म्हणून आणा का जंपरचा पीस बीस, पण ते दुकान बंद होतं, मग तसं आलो असं.
हा हा. काचा पीस?
बॉडी जंपरचे पीस नाही का राहते ते कलरचे, ते आणायचे होते ना.
हा हा. जम्परचा पीस.
हम्म, ते नाही कसे हो, गाडीवर राहते ते, पण तो गाडा लागेल नव्हता आज ना.
बाया काय शिर शिरपतराव, एखादी साडी बिडी तर आणायची, जम्परचा पीस काय तो पंधरावाला का मी घेऊ शकत नाही का? बरं मी काय म्हणते, या बाय अडचण चालू आहे ना तुमच्या, पीसही नको मला आणि साडी नको, माई पार्टी खाऊन जा तुम्ही आज.
अडचणीला चालू, अडचणीला चालू. जेव्हा काय
हा ते जेवणाचं जाऊ द्या, पण आधी तुम्ही तुम्हाला सांगते, आधी तुम्हाला जे लागत ना ते आणलं या बा.
हम्म. वा, लय दिवसानं पाहिलं भेटली बा मला.
हं? मग खुश का आता?
खुश म्हणजे आता तो मला खुशच करायचं ठरवलं.
हा ना, पहा बरं मलाच काळजी का नाही तुमची?
<laughs> वत वत वेळ नको, चांगल्या कामाला वेळ नाही लावायची.
हा लगेच घेता काय? हं?
लगेच तवर ती येईन ना, भुजंगराव येईन ना.
हा तो भुजंगराव आणि तो घोटाळे जर आला ना तर तुम्हाला एक घोट नाही.
तो बाटली गळ्या बसलाय, तो बाटली गळ्या बसलाय, बाटली सुकट गळ्या बसलाय तो भुजंगराव.
हा नाही नाही तो तो याच्या आत घे,
तो लय हाडाहाडे उरकून घे टपाटपा.
घ्या बाई तो याच्या आत.
टाक पाणी टाक पाणी टाक पाणी टाक.
हं, धरा.
पाणी टाक थोडं.
हं.
बस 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 लई नाही पाणी चालतं. लय कमी पाणी टाकलो.
हा
लय पाणी कमी टाक.
पाणी कमी झालं.
पाणी कमी झालं.
थांबा थांबा थांबा.
नाही बस बस आता आता नंतर घे, नंतर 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 घे. लयच कडक माल झाला.
अहो लय महागाची ती.
मागायचं वत आणखी टाक थोडंसं.
मग खास मी काय ठरवलं माहितीये का, जे माणूस आहे ना चांगले आहे ना त्यालाच पार्टी द्यायची फक्त.
बरोबर आहे. नाही हे सत्य बोल सत्य.
हा बरोबर आहे का नाही?
सत्य.
या अशा आलतू फालतू लोकांना कायला पार्टी द्यायची, बरोबर आहे ना शिरपतराव?
पाण्याला कमी टाक तू.
आता या बाय काय नाही काय नाही देऊन टाक, थोडीशीच राहिली, घ्या टाकून आता ते.
टाक तेवढं करपुरी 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 जे पुरी करून चालवत
अजून एक आहे.
घेईन दा मला ते केक कापला का मग केक कापला का मग
हं? हा ना
नादच खोळा.
हा ना.
जाऊन दे. तुझ्या बर्थडेच्या निमित्तानं आज माझी मजा झाली मजा.
मी काय म्हणले,
तुझे शंभर बर्थडे व्हा असं शंभर बर्थडे हो.
अहो मी दरवर्षी बर्थडे करील ना, आता पहिलं तुम्हालाच आमंत्रण देत जाईल.
माझ बस माझ्या मनासारखी बोलले.
आता पुढच्या वर्षी तर त्या सरपंचालाही बोलावणार नाही, पोलीस पाटलालाही नाही बोलावणार,
भुजंगराव नको टुजंगराव नको.
आणि तो घोटाळाही नको, फक्त शिरपतराव.
हा फक्त फक्त श्रीपतराव जिंदाबाद.
हा हं.
हा तुला आहे ना पुढच्या वर्षी काहीतरी आणीनच मी
काहीतरी गिफ्ट घेऊन या बर का, जम्परचा पीस नका आणू बर का.
गिफ्ट तुला ना. नाही मी काय म्हणतो शांती, तुझ्या बर्थडेला आहे ना पुढच्या वर्षी ना सगळा टोटल आपला खर्च राहणार.
हं. हा काय सांगत आहे?
टोटल खर्च एक बोकड्या कपू बोकड्या डायरेक्ट.
हा ना. अहो शिरपतराव तुमच्यासाठी ना दोन किलो मटण आणले बकराचं.
बस खाला मी एकटं तो भुजंगरावने घोटाळा नाही.
अहो तो भुजंगराव गेला उडत, मरू द्या तिकडे.
शिरपतराव ना घर लावून करीन जेवण, बाकी काही टेन्शन घ्यायचं नाही.
काय? हा
ते बाहेरच व्हायचं आणि आपण इकडे करीत राहायचं. आपण दोघं संगच करू जेवण जेवण.
काय करू? हा नाही नाही तुमच्या संगच बसते ना मी बी.
हा आपण एकत्रच करू.
एक किलो आहे ना सुख बनवेले, एक किलो रशाचं.
हां हां.
तुम्हाला सांगते बाजरीच्या भाकरी चुलीवरच्या अशा चुरून मुरून हाणायचं ना, अजिबात मागं पुढं पाहू नका.
तर सळा सळा तोंडाला पाणी सुटलं, पाणी सळा सळा.
आलं ना पाणी?
बायच्या भाकरी नाव सांगितलं, पाणी तोंडाला सुटलं.
हा हा बरं एक बोलू का शिरपतराव?
बोल ना, तू नाही बोल ना को मग कोणतं ऐकायचे? तो इतक्या माही आज मजा केली, खुश खुश झाला शिरपतराव.
हा अहो मला आहे ना थोडी पैशाची गरज होती हो.
किती?
काय नाही, जास्त नाही, फक्त वीस हजार.
फक्त वीस?
हा.
<laughs> वीस काय पंचवीस घे आपला कोण नाद करायचं नाही.
हा ना. हम्म.
हा, पैशा बाबतीत आहे ना तुला पैसेच बुडून टाकीन, बुडून डायरेक्ट.
हम्म. हा ना.
हा, तुझ्या वाद नाही एवढे पैसे, पण शिरपतरावला दर बड्डेला बोलायचं आज.
नाही नाही, आता अहो ते काला सांगायला लागेल, मी दर अं, महिन्याला बड्डे घालीते आता मा.
हो ना.
हा, पण काही म्हणा, शिरपतराव सारखा माणूस आहे ना अख्ख्या पंचक्रोशीत नाही.
हं.
हा हा.
बरं मी काय म्हणतो, तू माझ्या करता एवढं करतो, मी तुझ्या करता करणार नाही का?
मग.
बरं, बाकी सगळे व्यवस्था होईल ना?
हा, नाही सगळं मजेत आहे आता, फक्त तेवढीच अडचण होती.
नाही, सगळे व्यवस्था होईल ना शिरपतरावजी?
हा हा. अहो शिरपतराव, तुम्ही फक्त पैसे तर द्या, बाकी सगळी सोय म्या करून ठेवेले.
हा. ए ए ए ए
तुम्हाला सांगते, कालच आहे ना मखमली गादी आणून ठेवेले.
कोणा करता?
अहो आपल्या करता.
माया करता?
मग.
नाही. चल.
आणि ना दोन हजाराचं आहे ना गादीवर बेडशीट टाकेले.
अच्छा.
एकदम मऊ आहे कापसाचं.
स- तो माग माग फोन केला तोच नंबर आहे ना तो व्हॉट्सअप?
हा हा, तोच तोच नंबर द्या टाकून मग.
किती मारू?
अं, आता वीस हजाराची गरज होती, पण मारा तुम्हाला काय.
हा. माझ्या पदरचे पाच पंचवीस.
काय सांगत आहे?
पंचवीस.
हा का, बरं बरं मारा मग.
टोंग वाजलं का बाई तिकडं? टोंग वाजलं.
आले आले.
किती आले?
पंचवीस.
आले ना?
हा.
अजून काय लागतील?
अं, हा लागतील अजून. आहे का फोन पे हो?
हा, नाही, जेव्हा अडचण आली तेव्हा दे मारून.
फोन पे आहे का काही?
नाही, आता काय नाही, आता कॅश आहे घरी, कॅश.
कॅश आहे का?
मस्त नऊ दहा लाख पडेल घरी कॅश, प्राथमिक संघ नाही आणेल.
हा हा.
हा, ते.
बरं जाऊ द्या, बाद झाली ती कॅश आहे ना पुढच्या बड्डेच्या टायमाला.
हां. बरं मी काय म्हणतो, आता ना केक मटण आणि झोपायची तयारी करा आता.
हं. हा.
झोपायची तयारी करा.
झोपायची? बाई, मानावऱ्याच्या गाडीचा आवाज येऊ राहिला वाटतं. शिरपतराव, मानावऱ्याच्या बुलेटचा आवाज येऊ राहिला.
हां. दुसरी कोणची असं बोला.
नाही नाही, हे बाबा तू जाय बर का, मग तू ते मटण आहे ना तुला नंतर आणून देते घरी मी.
केक?
हा.
केक?
अ, के केकचं जाऊ दे, केक आमच्या आम्ही कापून खाऊ, तू उठ पाहिलं.
आणि ते गादीचं उद्घाटन करायचं ते.
ते आ, ती गादी ना पुढच्या पुढच्या बड्डेला. हा.
तवर तुझ काय नाही करून टाकला उद्घाटन.
तवर गादी ना झटकून झुटकून आणि तिची पिळकुटी घालून ठेवून देते. पुढच्या वाढदिवसाला मी बरोबर काढीते. पण तू आता उठ.
नाही तर उद्घाटन करून घेतलं असतं.
नाही नाही तू उठ रे बाबा, उठ पटक्यान.
आता मटणाचं सुक सुक
हा ते सुका आता आमच्या आम्ही घेतो खाऊन. तू उठ पाहिला आता, मानावर आलाय एक तर तुला पाहिलं ना बाबा तर तो मला आहे ना कुत्रीच्या आयवाने ठेशील.
का थांबवले तिथे संग जेवला होता तिघ जण.
हा ए बाबा काला डोकं लावी तो, उठ ना, मर ना तिकडं. हं? अशी पैसे मागत होते तर दिले नाही. अय बाबा निघ ना, अय बाबा निघ रे तू, निघ इडून.
बरं मी काय म्हणतो, शांत आहे ते आपण राहिलं ना ते मग म्हणले का ते
हा कोणचं अपुरं राहील? अय ते गादीच नंतर पाहू, नंतर नंतर पाहू बाबा. मानावरीच्या गाडीचा आवाज येऊ राहिला, निघ ना.
मग त्याला म्हणा तू जा ना कुठं तरी. ए बाई तो काय दारूच पंचवीस हजार घेतलं का बाकीच्या कुठे राहिला ना तशाच.
हा अय बाबा तुला सगळ्या गोष्टी देते, पण त्या बाई मानावराच त्या तिकडं उभा राहिला, कोणाशी तरी बोलू राहिला बाबा. तो आला ना तर तुलाही कुत्रीच्या आयवाने हा हानील आणि माहीत डायरेक्ट हाडन हाड डिल्ल करील तो.
मग माय माय पैसे दे.
कोणते पैसे? ए बाबा जाय ना, तुला मी देते ना सगळं, तुला काय करायचंय?
सत्तर रुपयाच्या बाटलो मागवत होतो,
या बाय फसवलं नाही तुला शिरपतराव, मी कधी फसवील का?
फसवलं का मला?
हा मी तुला सगळं देणार आहे, फक्त मानावरा येऊन गेला का निघून तुला फोन करते मी. हा हा तोवर झोपू नको बरं का, नाही तर तू एक तर पेले जाईल, तुला झोप लागून.
तो गेला की मला फोन कर. हां आणि तुझ्या नावला काय करू नको तो, मी येणार आहे.
नाही नाही त्याला कोण त्याला कोण सांगत, म्हणून तो यायच्या आत तुला काढून देऊ राहिले, तू जाय आता.
का त्याला कोटरावर नका देत, तो देतो लंडन करू का पेत नाही तुम्हाला करी वाटतं.
नाही नाही त्याला नको, तो आहे ना आता आलाय, जेवण करील आणि परत निघून जाईल, तर डायरेक्ट येईल तो संध्याकाळी बारा वाजता, मग तुला फोन करते. हा हा जाय मग जाय, निघ.
चला.
गेला का? गेला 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 झोकांडे खात बेवडा बाई. हा चांगली वीस हजार रुपये मागायला त्याच्या वावरात गेले, त्याचे पाय धरले, म्हणले वीस हजार द्या, तर दिले नाही. हं आणि मग मी कशी आयडिया लावली, हं? दारू पाजल्यावर मग लगेच दिले, वीसचे पंचवीस काढून दिले. मानावरा काचा येतोय, पण मी दिली त्याला पाजून आणि सांगितलं मानावऱ्याचा गाडीचा आवाज येऊ राहिलाय, जाय बाबा. आणि तो गेला का तुला परत बोलवते, त्याला खरंच वाटलं, गेला निघून. मरू दे तिकडं, याचे काचे आता पैसे देते मी, जाय मर तिकडं.